संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की हा जो जिल्हा आहे, शिंदे साहेबांनी उल्लेख केला, छत्रपती शिवरायांच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेला असा हा जिल्हा आहे. शौर्य, प्रताप आणि सृजन अशा तिन्ही गोष्टी या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. निसर्गाचं प्रचंड सौंदर्य हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. 5 जागतिक वारसा स्थळं देशातील, खरं म्हणजे आपण जर एकूण महाराष्ट्राचा लँडस्केप बघितला तर महाराष्ट्रामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची अनेक ठिकाणं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेषतः आमचा जो कोकणाचा भाग आहे, या कोकणाच्या भागामध्ये तर निसर्गाने इतकं सुंदर अशा प्रकारे आम्हाला वेस्टर्न घाट दिलेला आहे आणि तो वेस्टर्न घाट हा सगळा आपल्याला पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आणि अनएक्सप्लोर्ड अशा प्रकारचा वेस्टर्न घाट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे सगळं आमचं सौंदर्य आहे, हे सौंदर्य सामान्य माणसापासनं तर परदेशी पर्यटकापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि त्याच दृष्टीने आमचा हा जो काही महापर्यटन उत्सव आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं म्हणजे आपण गुंतवणूक आणण्याकरता खूप प्रयत्न करतो आणि ते महत्त्वाचं देखील असतं, पण आपण जर एखाद्या मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रामध्ये 100 कोटीची गुंतवणूक आणली तर त्यातनं कधी 10 रोजगार तयार होतात, कधी 20 रोजगार तयार होतात, कधी 50 रोजगार तयार होतात. पण आपण जर पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये 100 कोटीची गुंतवणूक आणली तर किमान 10,000 लोकांना आपण त्यातनं रोजगार देऊ शकतो. इतका फरक हा आपल्याला या पर्यटनाच्या माध्यमातनं या ठिकाणी पाहायला मिळतो.